जश्ने ईद ए मिलादुन्नबी जयंतीनिमित्त सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षीही सोलापुरातील आसार मैदान या ठिकाणी बैठक संपन्न झाली. पैगंबर जयंतीनिमित्त येणाऱ्या दहा तारखेला आसार मैदान या ठिकाणी कव्वालीचे कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून या बैठकीत अनेक दिग्गज राजकीय नेते तसंच सामाजिक कार्यकर्ते सह असंख्य हिंदू बांधवांनी आपली उपस्थिती नोंदवली. समी मौलवी यांची अध्यक्षपदी निवड तर उपाध्यक्ष उमर मिरजकर, उपाध्यक्ष शाहरुख मुजावर, अब्रार मुर्शिद जमादार, मुदस्सर कुरेशी आदींची निवड करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे शिवसेना संपर्क प्रमुख महेश अण्णा साठे, शिवसेना नेते सिद्धाराम म्हेत्रे, उद्योगपती कफीलभाई मौलवी, हाजी अयुब कुरेशी, आरिफ महापौर, तौफिक पैलवान, शौकत पठाण, रियाज बागवान, आदिल मौलवी, कमिटीचे अध्यक्ष उमरभाई एम राऊंड, रियाज खरादी, सिकंदर मुजावर, इरफान शेख एम डी, राजू कुरेशी, सईद नाईकवाडी हे सर्व हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदरणीय म्हेत्रे साहेब, कुरेशी साहेब, साठे साहेब आणि आरिफभाई, तौफिकभाई सर्वजण आले आणि सर्व धर्माचे लोक लोक दिसत आहेत, सर्व लोक आले. आणि हा हे जे आपलं पैगंबर जयंती उत्सव आहे हे शांतिमय पद्धतीने कसं होईल, सर्व धर्माच्या लोकांना सुद्धा असं बरं वाटायला पाहिजे की बाबा हा उत्सव हा फक्त मुसलमान लोकांचा नाही आहे, हे सर्वांचाच आहे. त्याप्रमाणे आपण हा उत्सव साजरा करू. आणि पैगंबर जयंती निमित्त काय संदेश आहे हे टॉपिक मध्ये चांगलं बोललो की इस्लाम क्या सिखाता है, क्या नहीं करता है, इसके बारे में उन्होंने सब बोला ही है. तर सर्वांना एकच विनंती आहे की सर्वांनी मिळून हा जो उत्सव आहे हा एकोप्याने करावा. आणि सोलापूरचा जर विकास करायचा असेल तर आता जसं साठे साहेब बोलले की सर्व लोकांनी तर आज एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा तुम्हाला मी हे बोलत नाही, मी कुठल्या पक्षाचं हे करत नाही, पण एक पंचवीस सीट जास्त आले असते तर त्यांनी मुख्यमंत्री असते, तर एवढी गरजच नव्हती. म्हणजे शंभरच्या खाली आले असते भाजपचे तर पंचवीस आले असते तर तरी मुख्यमंत्री झाले असते. आणि आता जे जे राजकारण दिसतंय विचित्र की बाबा एकाने शिव्या द्यायचं आणि एक गप बसायचं, एकाने शिव्या द्यायचं आणि एका गप बसायचं, हा राहिला नसता. तर आपल्याला विकासाच्या हिशोबाने जो नगरसेवक निवडा का राजकारण करायचं असेल तर पहिला हे हे करा की सोलापुरात शांतता पाहिजे आणि सोलापुरामध्ये विकास पाहिजे, ह्या दोन गोष्टी व्हायला पाहिजे. आज मी सोलापूरमध्ये सध्या एक मोठं स्कीम करतोय गरिबासाठी, दहा हजार फ्लॅट दहा हजार फ्लॅटचं काम करतो. एकदा तर तुम्हाला मित्र सभाला घेऊन जातो, तर तो जो एरिया आहे एरिया तर तिथं डेव्हलपमेंटला जर जमलं आपल्याला तर आपण एकनाथ पण शिंदे साहेबांना सुद्धा आपण एकदा घेऊन जातो. तर जसं आता परवा विजय मागाने केलं प्रोग्राम हस्तांतरण, तर त्याच्यात हा पण चांगला प्रोग्राम आपलं आपली क्वालिटी आहे घराचं हे आहे, तर तिथं आपण एकदा हे करू. आणि एकोप्याचं गोष्ट म्हटलं तर बघा, मी युनिटी मल्टीप्लास चालवतो. माझं युनिटी मल्टीप्लासचं मी बावीस वर्षापासून गणपती बसवतो. आज मी आज माझ्याकडे सकाळी फोन केलो मी शहाजी भाऊ पवार आणि इकडं याला बोललो होतो, अविनाश अविनाश भागवला, अरे गणपतीची आरती आहे, आला पण एकदा आम्हाला. त्यांनी काय म्हणले, मी कुठले प्रोग्राम असलं तर जाणार नाही, पण मौलवीने मला त्यांच्या गणपतीसाठी बोलवलंय, म्हणलं मी पहिले तरी आले असं. पण ते मला आता मी मित्र साहेबांना सुद्धा आज आमंत्रण देणार बाबा त्यांनी यावं आमच्या ऑफिसच्या गणपतीचं. तर सांगायचं तात्पर्य काय, कुठलंही धर्म हे शिकवत नाही की तुम्ही भांडणं करा का हे करा, सर्वांचा एकच शिकवय, एकोप्याने राहावं तर विकास होणार. सर्वजण मी काय जास्त बोलणार नाही, सर्व उपस्थित राहिले आणि सर्वांनी समजून घेतलं त्याबद्दल सर्वांचा आभारी आहे. हा प्रोग्राम दहा तारखेला चांगल्या पद्धतीने पार पाडील, एक आदर्श म्हणून हे होईल, याप्रमाणे आपण हे कार्यक्रम करू.
लोकांना खुतबा दिला तेव्हा त्यांची केस हजमध्ये प्रथा आहे, जसं बालाजीला प्रथा आहे तसं केस कापायची तशी हजमध्ये सुद्धा प्रथा आहे. ते सगळे केस हे ते आपण काढतो. तर तेव्हा हे अरब लोक जे होते तेव्हा काय पेट्रोल पेट्रोल त्यांना निघालत होतं, गरीब लोक होते आणि आपले भारत सोन्याची चिड्या म्हणत होता. इथे निजाम तर पूर्ण जे आहे जगामध्ये श्रीमंत मनुष्य होता. तर इथे विजापूरचे इथे राजे रजवाडे जे आहेत त्यांनी ते प्रसाद म्हणून त्यांना मोठमोठे गिफ्ट देऊन ते घेऊन आपल्या भारतात आले. त्यांनी भारतात येऊन त्यांनी जिथं तिथं त्याची जी निशाणी आहे हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लमची, त्यांचं प्रेषिताची जी निशाणी आहे त्याच्या नावाने आसारे कदीमा नावाने हे केलं आहे. याचा आमच्याकडे पूर्ण सनद आहे, इतिहास आहे, कुठून आले काय आले ते. आणि ह्या दर्गाचे आम्ही मौलवी घराणे आमचं आम्ही याचे पुजारी आहे. जेव्हा किल्ल्यामध्ये याच्यापूर्वी आसार शरीफ होती तेव्हापासून आमच्या घराण्याला हे मान आहे. आणि इथं हे आजमध्ये जे प्रेषित मोहम्मद पैगंबराचं जे मिशीचं केस आहे, मोही मुबारक ज्याला म्हणतो, ते आम्ही जतन करून ठेवलेलं आहे. आणि हे चार तारखेला म्हणजे पाच तारखेला ईद असते, चार तारखेला त्या त्याची गंध मिरवणूक निघते. तिथं गोरगरिबांना आम्ही अन्न वाटप करतो, साडी वाटप करतो, सर्व कार्यक्रम करतो. आणि या वेळेला पाच तारखेला पाच तारखेला पैगंबर जयंती आहे आणि हुजूरचं आमचं पंधराशे वर्ष ॲनिव्हर्सरी आहे, पंधराशे वर्ष झाले सर पैगंबर साहेबांना येऊन. तर मी सांगत होतो की आमच्या समाजाची मिटिंग झाली ज्यूज कमिटीची, पाच तारखेला पैगंबर जयंती, सहा तारखेला गणेश विसर्जन, राष्ट्रीय एकात्मता बंधुभाव राहावा याच्यासाठी आम्ही ती मिरवणूक सात तारखेला केली. सात तारखेला आम्ही मिरवणूक काढणार आहे शहराच्या विविध भागातून. आणि आम्हाला असं आपल्याला सांगायचं आहे की हे जे आम्ही सात तारखेलाच कार्यक्रम घेणार होतो, पण समी काय म्हणला की ते खबरचं डेट मिळत नाही, सात तारखेला पण नाही, आठ तारखेला नाही, त्यांची डेट मिळाली आपल्याला दहा तारखेला. अजीज साबरी म्हणून एक भारताचे सुप्रसिद्ध, आता एक नंबरमध्ये ते कवाल आहे भारताचं, मोठमोठे त्याचे कार्यक्रम होतं, इंटरनॅशनल स्टार आहे आणि ते पूर्ण राष्ट्रीय एकात्मतेवर, हिंदू मुस्लिम एकतावर सगळे करतो. परवा अंबानी साहेबांचं लग्न होतं तेव्हा अंबानी साहेबांनी त्यांना तिथं बोलवलं होतं कव्वाली गाण्यासाठी. एवढा मोठा स्टार आपल्या सोलापूर शहरामध्ये येणार आहे आणि आमच्या पैगंबर साहेबांची पंधराशेवी जी बर्थ युनिव्हर्सिटीला येणार आहे. आपण हे सोलापूर जिल्ह्याची आपण
लक़द काना उस्वतुन हसना. ये हिंदी में बोलूं, हिंदी में ऐसा है, किसी ने पूछा हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के ताल्लुक से, तो उनके आयशा सिद्दीक़ा रज़ी अल्लाह तआला ने पूछा कि हुजूर के अखलाक के हसना कैसे थे, तो आपने फरमाया कि क्या कुरान को आपने नहीं देखा? जैसा कुरान जो है वो बंद किताब है और उसके ऊपर अखलाक जो है हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के, तो कुरान में जो है ना कई जगह में जो है ऐसा है, कुरान जो है ये अलग अलग लोग जो अपने अपने विचार बने हैं क्या, तो इसके अंदर जो है एक जगह एक जगह एक जगह श्लोक बोलता है, क्या बोलता है श्लोक? धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, पुजारियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो. तो ये जो है धर्म के जय बोले हम, जो भी धर्म है उसका धर्म की जय हो, बोले तो धर्म जो है हर वो धर्म आया उसके अंदर, कौन से धर्म ही नहीं, तकरीबन सब धर्म है धर्म है। तो उसमें बोलने का मतलब ये है कि हर जैसा हम इस्लाम भी जो है हर किसी को कोई तनकीदी मजहब बनाया नहीं, किसी को जो ऐसा गलत बोलने का है, किसी को ये करने का, ये जो है अलग अलग लोग जो अलग अलग नेचर का इस्तेमाल करते, तो जानकार हैं उसको बरोबर मालूम है इसके अंदर कि भाई कोई भी किसी में हुआ अरसलना का इल्ला रहमतुल लिल आलमीन, अल्लाह ताला ने हमारे हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पूरे जहान के लिए रहमत बनाकर भेजे, बोले तो वो किसी एक आदमी के लिए मखसूस नहीं, सर्व जगासाठी त्यांचा त्यांचे जे सद्भावना आहे सगळी जगासाठी आहे त्यांची, ये ऐसा त्यांचं म्हणणं होता. तो अब ज़्यादा इस वक्त भी जो है हमारे पास जो बाजार का जो बचा ये आज आज का जो मौजू है हमारा आसार मैदान, आसार मैदान के जो गुज़िश्ता जो मनाया जाता है ना, इसका ये जो है ये पूर्वी बहुत पूर्व इतिहास इतिहास है इसका. पंद्रह सौ साल तो ऐसा तो ज़माने कदीम से जब जब से जो है हमारी स्थापना इसके आदम का वजूद हुआ तब से जो है हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का वजूद है. पंद्रह सौ साल खाली अलग जो है बात अलग है, मगर स्टोरी अगर जानने की कोशिश करें तो इसका जड़ जो है ना आदम से लेकर आज तक का जो चले आ रहा है वो बरोबर है सब. तो अब जो है ना जो आसार महल आसार महल बोलकर जो बोलते हैं ना, तो खास तौर से हुजूर के मोए मुबारक को जो है रखा जाता है, क्योंकि उनकी हर साल जो है उसकी उनकी याद में जश्न मनाना ये जो है उसका असल मकसद है. अभी ऐसा आसार महल हर वो शहर में है, बीजापुर में मिलेगा, तुम्हारा औरंगाबाद में मिलेगा, उस्मानाबाद में मिलेगा, ऐसा सब जगह है. क्या है बोले तो ये हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की याद का याद को ताज़ा रखने के लिए आसार महल, आसार महल बोले तो जब के जब दिमाग में आता है कि भाई ठीक है हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का मोए मुबारक के ठिकाने पर है. तो इस मोए मुबारक की जो है इसकी जो इसकी बरकत की वजह से आज जो है फैमिली जो है हमारा शकील मौलवी इनकी फैमिली जो है ज़माने से जो है इस बात को इनके दादा अजय पंजे, हमारे दादा अजय पंजे सब उस वक्त में मामले को लेकर चले आए और तकरीबन जो है इसके अंदर हर वो समाज के लोग मौजूद थे. उस वक्त में ऐसा कोई कास्टिज्म का कोई मसला ही नहीं था, हर समाज का आदमी हर एक काम में मौजूद था. इसकी इसकी जीती जाती मिसाल है अपने पास चारों हुतात्मा, अपने पास जीती जाती मिसाल है इसकी चारों हुतात्मा इसकी मिसाल में, क्योंकि जो अपने जो ये था धर्म का कोई हिसाब से ये नहीं था, मगर जो है लोगों ने उसको अलग अलग कर जैसे आज तक का कोई हमारे यहाँ तो हमारे पास आज तक मुखालिफत एक दूसरे की कोई गलत हम देखे नहीं, हमारे हमारे बाजू में रहने वाले, हमारे साथ में रहने वाले तकरीबन अब कोई एक आधा फितूर का जड़ रहता है उसको क्या है वो आप लोग जो है उसको सेटल करके उसको कैसा कैसा करके जो है कहाँ भी जो है कि मामला अगर जरा सी मामले को ये करे तो वो मामला सही हो जाता है.
मेरी मौलवी फैमिली से गुजारिश है कि उन्होंने पूरे कपिल साहब, शकील भाई हर साल के मुताबिक जैसा उन्होंने करते, इस साल भी वैसा प्रोग्राम करे. तब मेरी मौलवी फैमिली से गुजारिश है कि हर ये परंपरा है मेहतर साहब, बहुत तो एक कम से कम सोलह सौ साल का इसका सनत है, बहुत साल की परंपरा है। मौली फैमिली जिसको जो है ना एकदम शाही प्रोग्राम करना, इतना मेरी फैमिली फैमिली।
आमच्या म्हणजे या एरियामध्ये तर आमच्या याच्यामध्ये वाद नाही आहे. हिंदू मुसलमान असं काय, आम्ही प्रत्येक सगळे मिळून, सगळे जाती धर्माचे लोक मिळून मिसळून आम्ही राहतो. त्यामुळं सगळ्यांना सहकार्य करणार तुमच्याकडनं अपेक्षित आहे आणि सगळे मिळून करू, जे काय असेल ते सगळे आम्ही मिळून करू.